भारतीय जनता पार्टी Thane शहर जिल्ह्यातर्फे जिल्हाध्यक्ष श्री संजय वाघुले यांच्या मार्गदर्शनाखाली कळवा मंडळ येथील प्रभाग क्रमांक पंचवीस येथे भव्य आधार कार्ड, पॅन कार्ड दुरुस्ती तसेच पोस्टाच्या विम्याच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सदरचे शिबिर मंगळवार दिनांक सात जानेवारी ते गुरुवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत कळवा पूर्व रेल्वे स्टेशन येथे सुरू राहणार आहे. सदर शिबिराचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे Thane शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या हस्ते करण्यात आले. नवीन वर्षाचे दिनदर्शिका प्रकाशनसुद्धा यावेळी करण्यात आले. या शिबिराचे आयोजक मनोहर सुखदरे, जगदीश गौरी, अरविंद कलवार, सौ दीपिका क्षीरसागर व मान्यवर सुदर्शन साळवी, गजानन पवार, श्रीकृष्ण कुमार यादव, दिनेश शिळकर, प्रशांत तळवडेकर, ठोसर, शिल्पा चौधरी इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या या शिबिरामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड दुरुस्ती, आरोग्य विमा, ॲक्सिडेंट विमा पॉलिसीचा लाभ कळवा पूर्व नागरिकांना घेता येईल. पहिल्या दिवशी नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद लाभला आहे, असे वाघुले यांनी सांगितले.
काय सांगाल त्या संदर्भात?
भारतीय जनता पार्टी कळवा मंडळातर्फे या ठिकाणी नागरिकांना ज्या गरजा आहेत, आज नवीन आधार कार्ड काढणे, आधार कार्डमध्ये दुरुस्ती, ज्येष्ठ नागरिक दाखला, नवीन मतदार नोंदणी, मतदार नोंदणी करत असताना ॲड्रेस चेंज झाला असेल त्याच्यामध्ये दुरुस्ती, पाचशे एकोणपन्नास रुपयामध्ये रिक्षा चालक असतील, टॅक्सी चालक असतील, असंघटित कामगार असतील त्यांना पाचशे एकोणपन्नास रुपयामध्ये दहा लाखाचा अपघाती विमा, अशा विविध प्रकारच्या योजनेचे शिबिर कळवा मंडळामध्ये या ठिकाणी आयोजित केलं आहे. या मंडळामधले जिल्ह्याचे पदाधिकारी मनोहर सुखदरे, गौरी आहेत, सुदर्शन साळवी आहेत, कपोते आहेत. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी या शिबिराचं आयोजन केलं आहे आणि कळवा भागात या शिबिराची आवश्यकता होती. आपण बघतायत की मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी उसळलेली आहे. त्यामुळे आजपासून तीन दिवस या भागामध्ये नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी या शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने ठाण्यामध्ये सर्वच ठिकाणी हे सेवा सप्ताहानिमित्त या अशा कॅम्पचं आयोजन केलं आहे, ज्याच्या माध्यमाने लोकांना शासकीय ज्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आधार कार्ड असेल, पोस्टलचं इन्शुरन्स असेल, या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या कॅम्पच्या माध्यमाने होतं आहे. आणि आज या इकडे माननीय सुखदरेजी असतील, भारतीय जनता पार्टीचे आपले कळव्याचे सर्व <coughs> पदाधिकाऱ्यांच्या माध्यमाने हा कॅम्प कळव्यामध्ये आयोजित होतोय. या आठवड्याभरामध्ये ही पूर्ण कळव्यामध्ये ठिकठिकाणी या कॅम्पचं आयोजन केले, जेणेकरून लोकांना ही सुविधा त्यांच्या दारापर्यंत.